अमरावतीच्या हमालपुरा परिसरात गणेश विसर्जनादरम्यान दोन गटामध्ये तणाव निर्माण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला आहे. यामुळे परिसरात सध्या तणावाचे वातावरण असून पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
अमरावतीतील हमालपुरा येथे गणेश विसर्जनाचा दिवस अचानक तणावपूर्ण झाला. बालवीर गणेशोत्सव मंडळ आणि तानाजी गणेशोत्सव मंडळाचे विसर्जन सुरू असताना जुन्या वैमनस्यातून हा वाद पेटला. सोनू आगाशे, पप्पू कुकडे आणि त्यांच्या एका साथीदाराने सांकेत जगताप या तरुणावर चाकूने हल्ला केला. या घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. माहिती मिळताच डीसीपी गणेश शिंदे आणि डीसीपी श्याम गुगे तात्काळ मोठा पोलीस फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. हल्लेखोर आरोपी अद्याप फरार असून राजापेठ पोलीस स्टेशन त्यांचा कसून शोध घेत आहे. या प्रकरणाचा तपास ठाणेदार कुलट करीत आहेत. हल्ल्यानंतरही रात्री उशिरापर्यंत तानाजी मंडळाच्या कार्यकर्त्यांची समजूत काढून पोलिसांनी विसर्जन शांततेत पार पाडले. सध्या हमालपुरा परिसरात जागोजागी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला असून कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस गंभीरपणे लक्ष ठेवीत आहे.
ही घटना निश्चितच चिंताजनक आहे. अमरावती पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र आरोपी अद्यापही फरार असल्याने परिसरात तणाव कायम आहे. आरोपींना लवकरच अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.